नमस्कार वामन. आमदार म्हणतात चला पवारांकडे. आता अजित पवारांच्या भूमिकेकडे लक्ष लागले. राष्ट्रवादी काँग्रेसमधून बंड करून बाहेर पडलेले अजित गटाच्या दोन आमदारांनी मोठे विधान केलं आहे. त्यांच्या या विधानाची राजकारणामध्ये चर्चा होते. अजितदादा यांच्या जवळचे आणि दादांचा बालेकिल्ला असलेल्या पुण्यातील हे दोन्ही आमदार आहेत. त्यामुळे त्यांच्या विधानाला विशेष असं महत्त्व दिलं जातं. जुन्नरचे आमदार अतुल बेनके आणि पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांनी शरद पवार यांच्याशी हातमिळवणी करण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. 2 दिवसांमध्ये अजितदादा यांच्या बालेकिल्ल्यातील या दोन निष्ठावान आमदारांनी घरवापसीबाबत वक्तव्य केल्यामुळे एकच खळबळ उडाली. मात्र या आमदारांच्या सादेला साहेब आणि दादा प्रतिसाद देतात का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांच्यासह राष्ट्रवादीच्या 20 नगरसेवकांनी नुकताच शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेशानंतर खासदार अमोल कोल्हे यांच्या घरी अजितदादा गटाचे जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी शरद पवार यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी विधानसभा निवडणुकीसाठी अद्याप 1.5 ते 2 महिन्यांचा कालावधी आहे, तोपर्यंत काहीही होऊ शकतं असं सांगत काका पुतणे एकत्र येण्याची शक्यता वर्तवली. मात्र त्यांच्या दुसऱ्याच दिवशी अतुल बेनके यांनी अजित पवार यांच्यासोबत पत्रकार परिषद घेऊन आपण त्यांच्यासोबत असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न केला. आमदार अतुल बेनके यांच्यासोबत अजितदादा यांचे आणखी एक जवळचे मित्र म्हणजे पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांनीही पवार साहेब आणि दादा यांच्या एकत्र येण्याची मी मनापासून वाट बघतोय, दोघेही महान नेते आहेत, हे दोघे एकत्र आले तर येत्या विधानसभा निवडणुकीत आमचे मित्र नक्कीच बदललेले दिसतील असे मोठं विधान केलंय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अजितदादा गटाची कामगिरी तशी ओव्हरऑल चांगली नव्हतीच. जागा वाटपातही अजित पवार गटाला झुकतं माप देण्यात आलं. त्या तुलनेत महाविकास आघाडीमध्ये शरद पवार यांनी अधिक जागा मिळवून त्या जिंकूनही आणल्या. निवडणुकीतील या यशा अपयशानंतर अजितदादा यांना एनडीएच्या मित्रपक्षांकडूनच लक्ष्य करण्यात आलंय. लोकसभेतील पराभवानंतर आरएसएसने थेट अजित पवारांनाच जबाबदार धरलंय. शिवसेना शिंदे गट नेते रामदास कदम यांनीही अजित पवारांवर निशाणा साधला, तर भाजप आमदार सुरेश धस यांनीही अजित पवारांवरती उघड टीका केली आहे. भाजपच्या अंतर्गत बैठकांमध्येही अजित पवार यांच्या विरोधात सूर उमटत आहे. तर शरद पवार यांचे महाविकास आघाडीतील स्थान अधिकच भक्कम झालंय. शरद पवार यांच्या रणनीतीमुळे राष्ट्रवादीचे अनेक दिग्गज उमेदवार लोकसभेत पराभूत झालेत. त्यामुळे अजित पवारांना पाठिंबा देणारे आमदार विधानसभा निवडणुकीसाठी घाबरले आहेत. पुणे हा अजित पवारांचा बालेकिल्ला मानला जात असला तरी शरद पवारांनी या बालेकिल्ल्यावर आपलं लक्ष केंद्रित केलंय आणि त्यामुळेच अजित पवार गटातील आमदारांची धडधड आणखीनच वाढली आहे. अनेक आमदार हे नाराज असल्याचं दिसून येत आहे. महायुतीमधील घटक पक्षांच्या नेत्यांनी, आमदारांनी अजित पवार यांच्यावर केलेली टीका दादा गटाच्या आमदारांच्या जिव्हारी लागली आहे. तर केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली आहे. अशा वेळी या दोन्ही नेत्यांची होणारी मानहानी या आमदारांना सहन होण्यासारखी नाहीये. त्यामुळे विधानसभा निवडणुकीसाठी या दोन्ही नेत्यांनी पुन्हा एकत्र यावे अशी साद आमदार घालताना दिसतात.
त्यांचे हे विधान नक्कीच हलक्यात घेण्यासारखं नाहीये. मात्र शरद पवार यांनी ज्यांना परत यायचं असेल त्यांच्याबाबतचा निर्णय वाईट काळात सोबत असलेल्यांना विश्वासात घेऊनच घेणार असल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे या आमदारांचा हाकेला शरद पवार आणि अजित पवार काय प्रतिसाद देतात हे पाहण्यासारखं आहे. मुळात जे आपल्या अडचणीच्या काळात साथ देणारे होते आपण त्यांनाच धरून पुढचे निर्णय घेणार असं जरी शरद पवार एका बाजूला म्हणत असले तरी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा हे शरद पवारच आहेत. जर शरद पवार म्हणाले की एखाद्या आमदाराला परत घ्यायचंय तर त्याला पक्षांतर्गत विरोध होणारच नाहीये. मात्र तरी सुद्धा शरद पवार हे दुसऱ्या आमदारांच्या खांद्यावरती बंदूक का ठेवतायत हा प्रश्न जशास तसाच राहतो. एखाद्याला पक्षात पुन्हा घेतलं तरी हा माझा नाही तर सगळ्या पक्षाचा निर्णय होता असं म्हणायला शरद पवार मोकळे होतील आणि त्यामुळेच सध्याच्या डेटला अजित पवार हे स्वतंत्र लढण्याचीही तयारी करत असल्याच्या बातम्या समोर येतात आणि दुसरीकडे अजित पवार शरद पवारांच्या पुन्हा पक्षामध्ये जाऊन त्यांची माफी मागून पुन्हा कामाला सुरुवात करतील अशाही चर्चा समोर येतात. परंतु आजच्या डेटला अजित पवार पक्षाची जी परिस्थिती आहे ती जर बघितली तर ती अशीच आहे की काका मला वाचवा, आणि जर त्यामध्ये शरद पवारांनी वाचवलंच तरच पुन्हा एकदा शरद पवार आणि अजित पवार यांचं सख्य ताळमेळ थोडाफार जुळून येऊ शकतो, अन्यथा अजित पवारांना स्वबळाचाच नारा द्यावा लागेल. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.